ट्रकचे टायर चोरणाऱ्या तीन युवकांना अवघ्या 2 तासात केले जेरबंद. उंब्रज पोलिसांची कारवाई, मुद्देमाल केला जप्त. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कळंत्रेवाडी येथून ट्रान्सपोर्टचे गोडाऊन फोडून ट्रकचे टायर लंपास करणाऱ्या तीन युवकांना उंब्रज पोलिसांनी अवघ्या 2 तासात जेरबंद करून गुन्ह्यात चोरलेले चार टायर, अंदाजे किंमत 60,000 रुपये मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदर गुन्ह्याची नोंद उंब्रज पोलीस ठाण्यात झाल्यानंतर उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी पोलिसांना पेट्रोलिंग करताना आरोपीचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. यानुसार पेट्रोलिंग करत असताना उंब्रज गावच्या हद्दीत रणजित चव्हाण, संकेत चव्हाण, अमोल चव्हाण, सर्व राहणार लक्ष्मीनगर उंब्रज हे संशयितरित्या आढळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी टायर चोरल्याची कबुली दिली. त्यांना अटक करून गुन्ह्यात चोरलेला सर्व मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर खबाले करीत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.